नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आमच्या कपल व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सर, एवढे दिवस व्लॉग नाही आला, काय बोलाल?
काय नाही, आपल्याला टाइमच भेटला नाही भरपूर, एकदम कामामध्ये बिझी होतो. सीझन जरा कंप्लीट केलेलं आणि आता थोडा विश्रांतीसाठी जातोय थोडं फिरायला.
पावसाळ्यात भरपूर प्लॅन केले आम्ही, फिरायला जाऊ जाऊ, पण कुठचाही पॉसिबल झाला नाही आणि कुठचाही सक्सेस पण झाला नाही.
पण काय पॉसिबलच झालं नाही नेमकं.
पण आज आम्ही दोघं असे मस्त रेडी झालोय छान.
बरं,
साहेब आमचे अजून पूर्ण रेडी झाले नाही आहेत, पण मी मस्त रेडी झाले आणि आता आम्ही जातोय. कुठे जातोय सांगूया? कळेल ऑलरेडी.
सस्पेन्स ठेवूया,
नाही नाही, ऑलरेडी व्लॉगचं थंबनेल वगैरे बघून कळेलच.
कळेल तुम्हाला.
आम्ही जातोय माचाळला आणि एवढ्या रील झाल्यात, एवढं सगळं असं प्रत्येक जण बघवतो माचाळला जातोय, माचाळला जातोय, पण आम्ही काय अजून गेलो नाही. म्हटलं चला जाऊया आणि त्यासोबत एक व्लॉग सुद्धा होईल. सो व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि भेटूयात आपण डिरेक्टली माचाळला किंवा मध्ये कुठेतरी बघू.
माचाळला. ओके,
चला, कुठेही फिरायला जायच्या आधी पेट पूजा is must. So vada pav best.
मग काय करूया, किती करूया?
आलोय फिरायला, पण साहेब आमचे बिझी आहेत भरपूर.
ठीक आहे, चालेल चालेल. हा,
हा,
लेट होते भरपूर भरपूर गर्मी आहे.
बाहेर फिरायला पडलो ना आम्ही उन्हात वगैरे की ह्याची ही सेम अवस्था असते. एवढा इरिटेट होतो, म्हणजे 15-20 मिनिटात लगेच हा इरिटेट होऊन जातो.
नाश्त्याच्या नावाखाली सकाळी वडापाव खाऊन आम्ही आमच्या आजच्या सफारीवर निघालोय. आम्ही माचाळला जातोय आणि हायवेने न जाता आम्ही काजरघाटी मार्गे जातोय. इथला हा ना एक 2-3 किलोमीटरचा असा पट्टा आहे जिथे अतिशय भारी वाटतं.
आम्ही कुठे थांबलो सांगा आपण आता?
देव दे,
आवाज येणार नाही व्यवस्थित, पण हा अरे <laughs> हा जो रोड आहे ना, दिसतोय?
देव दे. पण तू जरा नीट चालेल, मग तू भीती वाटते काय
अरे हो, नाही गाडी येत आहे. हा माझा फेवरेट रोड आहे. सो आम्ही इथे थांबलोय आता,
येस.
थोडेसे फोटोज काढून घेऊयात.
साधारण 15-20 मिनटं आम्ही इथे फक्त फोटोशूटसाठी थांबलो आणि मस्त मस्त फोटोज काढले आणि मग इथून पुढे देवदे करत लांजाला गेलो आणि तिथून जो कोरले फाट्यावरून वरती रोड गेलाय तो रूट पकडून आम्ही माचाळला निघालो आहेत. आणि ॲक्च्युली हा तसा मोठा रूट पडतो, पण दुसरा पण एक कोणता तरी रोड आहे ज्याने लवकर पोचता येतं, पण आम्हाला हा एक रूट माहिती होता, त्यामुळे आम्ही इकडनं गेलो. आणि इथे गेल्यानंतर म्हणजे माझ्याकडे काही क्लिप्स मला शूट नाही करता आल्या, कारण वरती जसं आपण चढावात जातो ना तसं नेक्स्ट लेवल धुकं असतं आणि पुढचं काहीही दिसत नाही. बेस्ट एक्सपिरियन्स आला ट्रॅव्हल करण्याचा.
अवी, नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स
काय बोला? हो, माझ्यासाठी ना तुझ्यासाठी. मी पहिल्यांदा आलो आहे.
बघितलं, सारखं सारखं बोलत बसेल की माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी.
मग काय?
हे बघ कसलं वाटतंय व, एक नंबर वाटतंय ना.
होय.
चला वरती जाऊया. ओ my God, हे दिसतंय तुम्हाला? सगळं धुका आहे.
नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स ना अवी का? ओ वाव, जाम भारी वाटतंय.
अरे मला कधी घेणार?
सो फायनली we आर, हे का तुलाच घेते ना, finally we are at Machal.
Reach point,
आणि कुठचा पॉईंट? रिव्हर्स पॉईंट का? reverse point.
reverse point,
मस्त आहे. नेक्स्ट वेट, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा.
next level.
इथे जाण्यासाठी रस्ता चांगला आहे, गाडी पूर्ण वरपर्यंत जाते आणि शक्यतो कोणी अगदी कडेला जाऊन थांबू नका, कारण का खोल दरी आहे भरपूर. पण तुमची जर्नी एन्जॉय करा.
नमस्कार मंडळी, ऑलरेडी नमस्कार झालाय.
नमस्कार. नाही, ऑलरेडी झाले नमस्कार.
मग सांगा आता आपण दिवसभर कसं काय दिवस गेला, काय केलं आपण?
नमस्कार म्हणून थोडे झाले. तू सांग, मी ब्लॉगची सुरुवात केली होती, तू आता एंडिंग करतो.
मस्त असा एकदम छान एक्सपिरियन्स होता तिथे जाण्याचा. माचाळला एकदम मस्त, एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे, थंड हवेचं ठिकाण आहे. चांगलं आता बहुतेक पॉप्युलर झालंय, पहिले एवढं पॉप्युलर नव्हतं, पण आता रीलमधून किंवा अशा सगळ्या गोष्टींद्वारे सगळ्यांच्या माउथ पब्लिसिटी या सगळ्या गोष्टीने ते पॉप्युलर झालं आहे.
हा, हे नाही, पहिले एवढं पॉप्युलर नव्हतं, या पॉईंट आहे. जरा आवाज बसलाय, कारण का
आणि आम्ही खूप पावसामध्ये भिजलो आहे, भिजलो त्याच्यामुळे आवाज पण बसल्यानंतर घसा पण एकदम जाम होणार आहे.
पावसामध्ये भरपूर भिजलं, त्याच्यामुळे जरा सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
सो येस, thank you हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल. आता घरी आल्यानंतर 8 वाजले.
चांगले चांगले एक सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे घेतले ते आम्ही व्हिडिओमध्ये टाकू, नक्कीच पहा.
नाही, काय नाही घेतलेले, काय तसं नाही घेतलेस, तू माझ्या घेतलेस.
मी घेतले स्वतः. हो हाय, आम्ही एक फोटोग्राफर नेला होता, एक चांगला आपला जवळचा माणूस, त्याने घेतले चांगले सिनेमॅटिक शॉट, तर ते आपण नक्कीच अपलोड करू.
ओके ओके. आणि पुढचा ब्लॉग कधी येईल? 1 महिन्यानंतर परत.
पुढचा ब्लॉग लवकरच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.
बाय.